मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. ऑपरेशन सिंदूर नंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली. गुरुवारी पाकिस्तानकडून ड्रोन हल्ले करण्याचा प्रयत्न झाला, त्याला भारतानंही प्रत्युत्तर दिलं. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर मुंबईतही हाय अलर्ट घोषित होण्याची चर्चा आहे. याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिली आहे, पाहूयात.
ते एकतर पहिल्यांदा वित्त आयोगाचे जे अध्यक्ष आहेत श्री अरविंद पानगडियाजी यांनी महाराष्ट्रामध्ये जे काही आपले इन्फ्रास्ट्रक्चरचे कामं झाले त्याच्याबद्दल समाधान व्यक्त केलेलं आहे आणि आम्ही MMR हा जो काही हब तयार आपण करतोय त्याकरता अतिरिक्त निधीची मागणी केली आहे. अर्थात आता ते किती निधी देणार हे आज कोणीच सांगत नसतं, त्यांचा रिपोर्ट येईल त्यावेळेस हे लक्षात येईल.
सर, एक सवाल आपसे, मौका दूसरा है लेकिन सवाल मैं कॉन्फ्लिक्ट को लेकर सवाल कर रहा हूं. महाराष्ट्र की एक बहुत बड़ी कोस्टल बेल्ट है जो इंटरनेशनल वाटर से शिप को शेयर करती है. कैसे आप ये कोस्टल सिक्योरिटी को इंश्योर कर रहे हैं जो रिसेंट कॉन्फ्लिक्ट चल रहा है इंडिया वर्सेस पाकिस्तान?
देखिए, अभी चाहे वो पुलिस हो, चाहे कोस्ट गार्ड हो, चाहे नेवी हो, सारे लोग अलर्ट मोड पर है. रेगुलर एक्सरसाइजेस चलती है, उसके SOPs तय है, उसके अनुसार जो आपके वॉर बुक होते हैं उसके अनुसार जो जो भी चीजें करनी जरूरी है वो सारी चीजें हमने की है. अभी इसके बाद एक हमारे इंटरनल सिक्योरिटी के दृष्टि से भी हम लोग एक जायजा लेने वाले हैं. एक मीटिंग भी हम लोगों ने बुलाई हुई है, तो हम लोग पूरे अलर्ट मोड पर हैं. असं आहे की आपल्याकडे पोलीस असतील, कोस्ट गार्ड असेल किंवा नेव्ही असेल, हे रेग्युलर एक्सरसाइजेस करतात. याचं जे वॉरबुक आहे किंवा SOPs आहेत त्या नीट फॉलो होत आहेत. पूर्ण अलर्ट मोडवर आपण आहोत आणि आज दुपारी इंटरनल सिक्युरिटीच्या संदर्भात आढावा घेण्याकरता एक बैठक देखील.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.